Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गोळेगाव येथील कर्मवीर बंधारा फुटल्यामुळे गोळेगाव विंचूर रस्ता गेला वाहून. दळणवळणाचा मुख्य रस्ता वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांचे देखील नुकसान. राज्यात आता पावसाने विश्रांती घेतली आहे, मात्र सर्वत्र झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले व बंधारे तुडुंब भरले आहेत. निफाड तालुक्यातील गोळेगाव येथील कर्मवीर बंधारा देखील पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर तो फुटला. त्यामुळे बंधाऱ्यातील सर्व पाणी वाहून गेले. तसेच या पाण्याच्या प्रवाहात गोळेगाव ते विंचूर हा मुख्य दळणवळणाचा रस्ता देखील वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांचे देखील नुकसान होत आहे. दरम्यान बंधारा दुरुस्त करून रस्ता देखील तयार करून द्यावा अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, गोडेगाव.
मी पंडित मुदगुल, गोळेगाव येथील शेतकरी. आता नुकताच काल परवा जो मुसळधार पाऊस झाला, त्या पावसामध्ये गोळेगाव येथील हा कर्मवीर बंधारा अक्षरशः त्याचा बांध फुटल्याने पूर्णपणे वाहून गेला आहे. त्याच्यातली पाणी वाहून गेलं आहे आणि त्या पाण्याच्या प्रवाहामुळे इथं जो रस्ता होता गोळेगाव ते विंचूर, त्या रस्ता पूर्णपणे पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे आणि त्या रस्त्यांना दररोज जे दळणवळण होतं तर ते दळण पूर्णपणे बंद पडलेलं आहे. शाळेतली मुलं असतील किंवा शेतीतला माल असेल किंवा शेतात येणं जाणं असेल, ते बंद पडलं आहे. त्यामुळं प्रशासनाने या रस्त्याकडे लवकरात लवकर बघून या बंधारा जो काही फुटलेला आहे तिथं त्याची व्यवस्थित तो रस्ता सुरळीत चालू करावा अशी मागणी आम्ही करत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.